नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनात अनेक संकट आहेत, समस्या आहेत, यासाठी अनेक जण काही ना काही उपाय करत असतात. अशाच अतिशय पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत वैकल्य येतात, अनेक जण उपवास करतात. अगदी कुणाकडून काही नाही झालं तरी भगवान शंकराला अगदी नुसतं शुद्ध जल आणि बेलपत्र अर्पण करतात. असं केल्याने जे भगवान शंकर आहे त्यांचा अखंड वरदहस्त आपल्यावर राहत असतो. अहो मंडळी, हा श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे. अनेकांनी या महिन्यामध्ये अनेक व्रत केली, वैकल्य केली, अगदी काही ग्रंथ आहेत त्याचं पारायण केलं. मग असंच अनेकांनी शिवलीलामृत जे ग्रंथ आहे त्याचं पारायण केलं आहे. मग पारायण केलं आहे कारण या पारायणाने आपल्याला अनेक अनेक ज्या गोष्टी आहेत त्या साध्य होतात. आपली जी इच्छापूर्ती आहे ती होत असते. अनेकांनी अगदी 3 दिवसाचं, कोणी 1 दिवसाचं, कोणी 7 दिवसाचं, कोणी ज्यांना शक्य होईल तसे अगदी कोणी कोणी रोज एक अध्याय वाचले आहे, म्हणजे 15 जे अध्याय आहेत 15 दिवसाचं एक एक रोज अध्याय वाचला आहे. मग असंच आता लवकरच श्रावण महिना संपणार आहे. मग या शिवलीलामृतचं पारायण आम्ही केलं आहे, मग त्याचं उद्यापन कसं करावं याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, शिवलीलामृत जे ग्रंथ आहे हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये अनेकांना या शिवलीलामृताने अनेक इच्छा पूर्ण झाल्या आहेत, अनेक दोष आहेत ते निघाले आहेत, जे असह्य आजार आहेत ते दूर झाले आहे, एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही. यासाठी अनेकांनी न चुकता अगदी श्रावण महिना सुरुवात झाल्यापासून जे शिवलीलामृतचं पारायण आहे त्याला सुरुवात केली आहे. मग आता शिवलीलामृत पारायण आपण सर्वांनी केलं, अगदी 1 दिवस, 3 दिवस, 7 दिवस, 15 दिवस किंवा श्रावण महिन्यातल्या पूर्ण एका महिन्यामध्ये 2दा पारायण केलं किंवा 3दा पारायण केलं, तुम्ही जसं केलं असेल तसं. मग आता शिवलीलामृतचं पारायण केलं, मग उद्यापन कसं करावं यासाठीच मी याचा हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. बघा मंडळी, श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण भोल्या शंकराचे विधिवत पूजन करत असतो. भोल्या शंकराचा अखंड वरदहस्त आपल्यावर राहावा यासाठी अनेक जण अनेक उपवास करतात. जसं श्रावण महिना किंवा कोणी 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 पूर्ण श्रावण महिन्यामध्ये फक्त एक टाइम जे जेवण असतं ते करत असतं आणि एक टाइम उपवास करत असतात. तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही केलं आहे. मग आता तुम्ही न चुकता 3 दिवसाचं, 7 दिवसाचं जे पारायण आहे ते केलं आहे. मग पारायण केल्यानंतर तुम्हाला आता उद्यापन करायचं आहे. मग आता उद्यापन करताना तुम्ही ज्या ठिकाणी जी तुमची पोथी आहे किंवा जे ग्रंथ आहे तो ठेवला आहे तर त्या ठिकाणची जागा म्हणजे अगदी जी पोथी आहे ती उचलायची नाही, पण त्या चौरंगाखालची किंवा पाटाखालची जी जागा आहे ती स्वच्छ पाण्याने कपड्याने पुसून घ्यायची आहे. सुंदर छोटीशी सुंदर अगदी छानशी रांगोळी काढायची आहे. घर पूर्ण स्वच्छ करायचं आहे. फरची पुसलेली नसेल, लादी पुसलेली नसेल ती पुसून घ्यायची आहे. सकाळी स्नान करायच्या आधी जे आपलं घराच्या बाहेरचं अंगण आहे किंवा अगदी छोटीशी जागा आहे ती सुद्धा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची. छोटीशी सुंदरशी रांगोळी काढायची आहे, कारण आपण या दिवशी जे शिवलीलामृत ग्रंथ आहे त्याचं पारायण करत आहोत. मग त्यामुळे अगदी छोटीशी सुंदरशी रांगोळी काढायची आहे, घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं स्नान झाल्यानंतर तुमची जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत आहात म्हणजे उद्यापन करत आहात. मग उद्यापन करताना तुम्हाला शक्य असेल, तुमच्या आजूबाजूला गुरुजी असेल, ब्राह्मण असेल, बोलू शकतात. नसेल तर मी जशी विधी सांगणार आहे तशी विधी तुम्हाला करायची आहे. मग आता जी पूजा आहे किंवा उद्यापन आहे ते कसं करायचं बघा मंडळी. आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असणार आहे किंवा शिवपिंड आहे ती असणार आहे. मग ती तामणात घ्यायची आहे. तामणामध्ये शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही रुद्र अभिषेक लावू शकतात किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात. त्यानंतर पंचामृत घ्यायचं आहे, कारण महादेवाला पंचामृत अतिशय प्रिय आहे आणि पंचामृत महादेवाला अर्पण केल्याने आपले अनेक आजार दूर होतात, आपल्या मनोकामना पूर्ण होतात. मग त्यामुळे आपल्याला या दिवशी पंचामृताने भगवान शंकरांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे. यासोबत तुम्ही नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा जो महामृत्युंजय जप आहे तुम्ही त्याचा देखील जप करू शकतात. त्यानंतर परत महादेवाची जी शिवलिंग आहे किंवा शिवपिंड आहे त्याला आपल्याला तांबणातून काढायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तुमच्याकडे चौरंग किंवा पाट असेल छोटासा तो ठेवायचा आहे. त्यावर पांढऱ्या रंगाची वस्त्र अर्पण करायचे आहे. एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्ही थोडीशी खाली तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावर तुम्हाला शिवपिंड ठेवायची आहे. शिवपिंड ठेवल्यानंतर शिवपिंडला चंदन अर्पण करायचं आहे. त्यानंतर भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बेलपत्र पानं अर्पण करायचे आहे. तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल ती अर्पण करू शकतात. त्यानंतर धूप दीप लावायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही जेही खडीसाखर किंवा फळं आहेत ती दाखवू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला पूजा करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. कापसाची वस्त्रमाळ असेल पांढऱ्या रंगाची तुम्ही ती अर्पण करू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला विधिवत नमस्कार करायचा आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं शिवलीलामृत पारायणाचं ते उद्यापन केलं आहे. मग आता उद्यापन केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो शेवटचा अध्याय बाकी असेल किंवा एक दोन अध्याय बाकी असेल ते पूर्ण वाचून घ्यायचे आहे. उद्यापन झालं, पोथी वाचन झाल्यानंतर तुम्हाला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, खाली तांबण ठेवायचं आहे, हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गंध अक्षदा टाकायचे आहे, एक फूल टाकायचं आहे आणि परत संकल्प करायचा आहे. मी तृप्ती मी श्रावण महिन्यामध्ये 3 दिवसाचं, 1 दिवसाचं, 5 दिवसाचं, 7 दिवसाचं किंवा पूर्ण 15 दिवसाचं एक एक रोज अध्याय वाचले आहे. हे अध्याय मी पूर्ण केले आहे. आज माझं शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन आहे. मग त्यामुळे हा मी संकल्प सोडत आहे आणि माझी जी इच्छा आहे ती तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावी किंवा झाली असेल अतिशय उत्तम, तर ही जी इच्छा आहे तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावी असं म्हणायचं आहे. आणि परत तामणामध्ये तुम्हाला पाणी सोडून द्यायचं आहे, कारण जेव्हा तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं होतं तेव्हा तुम्ही संकल्प केला होता. मग संकल्पयुक्त सेवा तुम्ही पूर्ण केली, मग त्यानंतर तुम्हाला जो संकल्प आहे तो सोडून द्यायचा आहे, तामणात पाणी टाकून द्यायचं आहे, तामण साईडला ठेवायचं आहे. परत भोले शंकराला अगदी मनोभावे नमस्कार करायचा आहे, जी इच्छा आहे ती सांगायची आहे. याने तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. मग त्यानंतर काय करायचं, तर तुमच्याकडे काही फळं असेल ते अर्पण करा. तुमच्याकडे जर कलश स्थापन करत असेल तर तुम्ही अगदी या दिवशी कलश देखील स्थापन करू शकतात. कलशाला आपल्याला काय करायचं, एक आपल्याला तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, त्यात शुद्ध जल टाकायचं आहे, त्यामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, आपण जिथे ती पूजा मांडणार आहोत त्या साईडला आपल्याला डाव्या साईडला आणि देवाच्या उजव्या साईडला आपल्याला आपल्या डाव्या साईडला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदूळाच्या वर कलश ठेवायचा आहे, त्यामध्ये 7 नागवेलीचे पानं टाकायचे आहे, त्यावरून जो नारळ आहे तो ठेवायचा आहे. अशाने आपला जो कलश आहे तो स्थापन करायचा आहे. आता जर तुमच्याकडे पूजेला गुरुजी असेल ते सांगतील, नसेल तर तुम्ही अशी देखील पूजा केली तरी चालेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही आज उद्यापन केलं आहे, या उद्यापनाच्या कालावधीमध्ये तुम्ही नॉनव्हेज किंवा तामसी अन्न म्हणजे कांदा, लसूण किंवा मद्यपान जे असेल ते वर्ज्य केलं होतं. मग लगेच आज सुरू करायचं का? नाही. मग संध्याकाळी तुम्हाला भोलेशंकराला नैवेद्य दाखवायचा आहे. मग नैवेद्य काय दाखवायचा? नैवेद्याला तुम्ही दही भाताचा किंवा त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुरमाचे लाडू भोलेशंकराला अतिशय प्रिय आहेत ते दाखवू शकतात. किंवा तुम्ही जो घरात स्वयंपाक तयार केला आहे त्यात जर कांदा लसूण नसेल तर तुम्ही तो नैवेद्य सुद्धा महादेवाला अर्पण करू शकतात. मग तुम्हाला महादेवाला तो तुम्ही जेव्हाही स्वयंपाक करणार आहात, अगदी दुपारी, सकाळी, संध्याकाळी तो नैवेद्य महादेवाला अर्पण करायचा आहे. अर्पण करताना जो ताट आहे त्या ताटाच्या खाली आपल्याला एक चौकन पाण्याचा काढायचा आहे, त्यावर तो नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्यम समर्पयामी म्हणायचं आहे आणि महादेवाला आपल्याला तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर तो नैवेद्य तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर जेव्हा आपल्याकडे गाय येईल दुपारी, सकाळी, संध्याकाळी नैवेद्य दाखवल्यानंतर तो नैवेद्य आपल्याला गाईला अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आता आरती तुम्ही एक गणपतीची आणि त्यानंतर जी शंकराची आरती आहे ती तुम्ही म्हणायची आहे. आता एक आरती म्हणा, 2 म्हणा, 5 म्हणा, तुम्हाला जसे शक्य असेल तसं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर कापूर आरती करायची आहे, कारण महादेवाला कापूर अतिशय प्रिय आहे, मग त्यामुळे आपल्याला कापूर आरती करायची आहे. आणि त्यानंतर आपण जी पोथी ठेवली होती त्या पोथीला विधिवत नमस्कार करायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा आपले जे उद्यापन आहे ते झाल्यानंतर आपण लगेच पोथी त्या दिवशी उचलायची का? नाही, ही एक चूक करायची नाही. मग दुसऱ्या दिवशी आपल्याला जी आपली पोथी आहे किंवा आपण जी पूजा मांडली आहे आपल्याला थोडेसे हातात अक्षत घ्यायचे आहे. अक्षत घेतल्यानंतर आपल्याला सकाळी उठल्यानंतर स्नान करायचं आहे दुसऱ्या दिवशी. त्यानंतर परत देवाजवळ बसायचं आहे. जो दिवा आहे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा, तेलाचा, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपण जी कालची पूजा केली त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. शिवलीलामृतची जी पोथी आहे तिला सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. हातामध्ये अक्षता घ्यायची आहे. अक्षता घेतल्यानंतर जर तुम्ही कलश स्थापन केला असेल तर कलशावर थोडं अक्षता टाकायची आहे, कलश हलवायचा आहे. त्यानंतर आपल्या पोथीवर आणि जी पूजा आहे त्यावर अक्षता टाकायची आहे, थोडीशी पोथी हलवायची आहे. महादेवाची शिवलिंग आहे, शिवपिंड आहे ती सुद्धा हलवायची आहे. आणि हलवताना आपल्याला अक्षता टाकल्यानंतर आपल्याला उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद असं 3 वेळेस म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपली जी पूजा आहे ती तुम्ही उचलायची आहे. तुम्ही जर कलश स्थापन केला असेल तर पूर्ण घरामध्ये पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर उरलेलं पाणी कोणत्याही झाडाला तुळशी सोडून अर्पण करायचं आहे. जे नारळ आहे ते तुम्ही घरी खाऊ शकता, शक्य नसेल तर महादेवाच्या मंदिरात देखील तुम्ही नेऊन ठेवू शकतात. अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला जे उद्यापन आहे ते करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला जर ब्राह्मण आले तुमच्या घरी तर तुम्ही त्यांना शिदा देऊ शकतात. अगदी ब्राह्मणाला वस्त्रदान करायचं असेल तुम्ही दान करू शकतात. तुमच्या पद्धतीने तुम्हाला काही दक्षिणा द्यायची असेल ती देऊ शकतात. आजूबाजूला कुमारिका असेल, एखादी कुमारिका जेवू घाला. शक्य झाल्यास या दिवशी एखादं शवासनं आणि ब्राह्मण तुम्हाला जर मिळालं तुम्ही ते सुद्धा जेवू घालू शकतात. जशा यथासांग तुम्हाला जसं काही करता आलं तसं तुम्ही करू शकतात. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नदान करणं या दिवशी अतिशय श्रेष्ठ आहे. जे गरजू आहेत, ज्यांना खरंच अन्नाची गरज आहे त्यांना सुद्धा तुम्ही या दिवशी अन्नदान करू शकतात. जसं तुम्हाला यथाशक्ती होईल तसं तुम्ही करावं. अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी जे शिवलीलामृतचं पारायण आहे ते करायचं आहे. शिवलीलामृतचं पारायण केल्यानंतर आपल्याला अनेक आपले जे उद्दिष्ट आहेत ते साध्य होतात. भगवान शंकराचा आपल्यावर अखंड वरदहस्त राहतो. यासोबत रुद्र अभिषेक केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. आपले अनेक असहाय्य आजार आहेत ते दूर होतात. आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होते. यासोबत आपल्या घरातील कटकट नकारात्मकता दूर होते. यामुळे आपल्याला हे शिवलीलामृतचं पारायण करायचं आहे. पण असंच कुणाला वेळ भेटला नसेल, कुणी केलं नसेल तर आणखीनही जो श्रावण महिना आहे तो संपलेला नाही. अगदी तुम्ही एका दिवसात 3 दिवसात जे शिवलीलामृतचं पारायण आहे ते करू शकतात. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.